नमस्कार मित्रांनो, मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज एक नवीन उपक्रम सुरू करत आहे. या उपक्रमाचं नाव आहे कालचा माझा दिवस. म्हणजे या दिवशी माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही विशेष गोष्टी घडल्या त्याची एक नोंद मला ठेवावीशी वाटली. आपण जे दररोज जगतो त्यात नेहमीच्या गोष्टी करत असतोच, पण त्याहीपेक्षा एखादी गोष्ट वेगळी आपल्या आयुष्यात घडते आणि नेमकी तिचीच नोंद मला यामधून करायची आहे. साधारणतः एक दोन मिनिटे असा हिचा कालावधी असेल. तर काल आठ मार्च दोन हजार पंचवीस रोज शनिवार, कालचा जागतिक महिला दिवस होता. मी फेसबुकवर त्यासाठी माझ्या सौभाग्यवती अरुणा यांचा एक फोटो टाकला आणि त्याखाली दोन ओळी लिहिल्या, त्या अशा: सदाईच तुझा दीन. यातला सदाई हा आमच्या बोलीतील शब्द आहे. सदाई म्हणजे नेहमी. सदाईच तुझा दीन, सदाईच मी दीन. श्लेष आहे याच्यामध्ये. पहिल्या चरणात दीन म्हणजे दिवस, दुसऱ्या चरणात दीन म्हणजे गरीब, म्हणजे तुझ्यासमोर माझं वागणं गरिबीचं वगैरे असं. अर्थात यातून मला माझ्या पत्नीच्या बाबत माझ्या ज्या काय भावना आहेत त्या व्यक्त करायच्या आहेत आणि त्या दृष्टीने मला समस्त जगातील समस्त महिला भगिनींना सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहेत. अर्थात फेसबुकवर हे सगळं मी टाकलं आणि त्याला खूप कॉमेंट्स आणि लाईक्ससुद्धा मिळाल्या.
दुसरी एक गोष्ट यूट्यूबसाठी मी ती अंमलात आणली. मी आताच सांगितलं की सारं काही babarao musale हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी एक दहा मिनिटांची कथा अपलोड करत असतो. साधारणतः ही कथा मी आदल्या दिवशी तयार करून ती यूट्यूबवर अपलोड करतो आणि काल तशी मी यूट्यूबवरच तो दहा मिनिटाचा व्हिडिओ तयार करून ती कथा टाकली. त्या कथेचं शीर्षक आहे वाघमारे बाई खऱ्याच वाघमाऱ्या. अर्थात याच्यामध्ये सुद्धा संदर्भ मी जागतिक महिला दिनाचा घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने एखाद्या स्त्रीवर, एखाद्या मुलीवर तिच्या घरातले का होईना जेव्हा अन्याय अत्याचार करतात आणि अमानुष असतो तो, त्यावेळेस एखादी सुशिक्षित आणि संवेदनाशील स्त्री ते पाहून काय करेल, तर तिथे त्या वाघमारेबाईंनी जे केलं ते अंगावर रोमांच उभे करणारे आहे. आपल्याला तो व्हिडिओ सध्याही माझ्या सारं काही यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. एवढेच पुरेसे. उद्या भेटूया. नमस्कार.